उदकम, त्यांच्या चरणस्पर्शाने जे उदक आहे ती गंगा आहे, जान्हवी आहे. गुरु विश्वेश्वर साक्षात. काशीला जायची गरज नाही, कारण गुरुच विश्वेश्वर आहेत. तारकम ब्रह्मनिश्चितम. गुरु जेथे राहतात तेच काशी क्षेत्र जाणावे, त्यांचे चरणोदक हीच गंगा. गुरु हेच साक्षात विश्वनाथ, गुरु हेच तारक असे ब्रह्म होय हे निश्चित जाणावे. गुरुवक्त्रस्थितं ब्रह्म प्राप्यते तत्प्रसादतः. गुरोर्ध्यानं सदा कुर्यात् कुलस्त्री स्वपतयेर्थता. ब्रह्म हे शब्दरूपाने गुरुमुखात राहते. गुरु जे बोलतील ते ब्रह्मवाक्य, लक्षात घ्या, तेच ब्रह्म आहे. गुरुचा प्रसाद झाला तर ते प्राप्त होते ब्रह्म. त्या ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीचेच ध्यान करते, तसे आपण उत्कटतेने गुरूंचे नित्य ध्यान करावे. गुरुवक्त्रस्थितं ब्रह्म, गुरुवक्त्र स्थितम, त्यांच्या तोंडामध्ये ब्रह्म राहतं, म्हणून त्यांचे वाक्य ब्रह्मवाक्य समजावेत. प्राप्यते तत्प्रसादतः, हे कधी प्राप्त होतं? त्यांचा प्रसाद जर झाला, कृपा झाली तर. गुरोर्ध्यानं सदा कुर्यात कुलस्त्री स्वपतयेर्थता. पतीची जशी रात्रंदिवस ध्यान करते पतिव्रता, तसं श्री गुरूंचं ध्यान केलं पाहिजे असं भगवान शंभू सांगतायत. यज्ञो व्रतं तपोदानं जपस्तीर्थं तथैव च गुरु तत्त्वम विज्ञाय मूढास्ते चरते जनाः. गुरुतत्वाचे ज्ञान करून न घेता मूर्ख लोक यज्ञ करतात, व्रते करतात, तप करतात, दान करतात, जप करतात, तसे तीर्थयात्राही करतात. साधना सोडून तुम्ही सगळं करत बसले. गुरुतत्वाचे ज्ञान करून न घेता मूर्ख लोक यज्ञ, तप, दान, धर्म, यात्रा जे काही करतील त्या सगळ्या वाया जातील. हे भगवान शंभू सांगतायत, नाही तर म्हणतात सोमाणी म्हणले. विमुख होईल गुरुभक्ती. काय काय सांगितलंय, खूप आहे अजून. गुरुला जे अर्पण करायचंय, गुरुविषयीची समज, गुरुविषयीची प्रेम, गुरुविषयीची भक्ती, गुरुविषयीचं ज्ञान, गुरुचं सगळं ऐकणं, सगळं अर्पण करणं, ह्या सगळ्यांमध्ये गुरुभक्ती म्हटलंय. आणि हे जर नाही केलं, विमुख होईल गुरुभक्ती. हे नाही केलं तर आम्ही सांगितलेलं ऐकूत, पण आम्ही दानधर्म करणार नाहीत, कोणालाही काही देणार नाहीत. विमुख होईल ही गुरुभक्तीची प्रतारणा समजल्या जाईल. आम्ही 4 गोष्टी करू तर 10 गोष्टी करणार नाहीत. विमुख होईल गुरुभक्ती. जे सांगितलंय ना आता, कमीत कमी गुरुगीतेमधलं काही काही श्लोक, सगळे नाही. गुरुभक्तीला जो तोंड फिरवील, त्यांचं कार्य, त्यांचं प्रबोधन, सगळ्याच गोष्टीसाठी जो विमुख होईल, करणार नाही. काय म्हणतील, आम्ही विरुद्ध नाहीत पण करणारच नाहीत, तेही विरुद्ध समजले जाईल. याच्यासाठी काय होईल ते ब्रह्मदेव पुढे सांगतील. भगवान शंभूनी तर सांगून टाकलंय तुम्हाला आधीच. आता ब्रह्मदेव काय सांगतील आणि भगवान कृष्ण काय सांगतील ते पाहू. विमुख होईल गुरुभक्ती, आदर न करील अतिथी. गुरुगीतेमध्ये सांगितलेले सगळे हे प्रकार जर नाही केले, काही गोष्टी केल्या आणि काही गोष्टी सोडून दिल्या, काही गोष्टी मांडल्या, काही गोष्टी नाही मांडल्या, काही गोष्टीची संकल्पना पक्की केली, काही गोष्टी सोडून दिल्या, पटेल तेवढं घेतलं आणि बाकीचं सोडून दिलं, हे सगळं गुरुच्या विरुद्ध, गुरुभक्तीच्या विरुद्ध तुम्ही विमुख झाले म्हणून समजण्यात येईल, असं भगवान शंभूही सांगतात, ब्रह्मदेवही सांगतात. विमुख होईल गुरुभक्ती, आदर न करील अतिथी. जो गुरुभक्तीला तोंड फिरवील, अतिथीचा आदर सत्कार करणार नाही. अतिथी देवो भव, अतिथी देवो भव. कोणी अतिथी घरात येवो तो देवासारखा आहे. मातृ देवो भव, पितृ देवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. अतिथीला देव म्हटलंय, त्याचा अनादर करील.
एकाने पण केला, एकनाथ महाराजांना पैठणच्या राग यावा, काही टोळकच असतो पहा, आणि त्या त्या गावात संतांच्या फर्स्ट क्लास टोळकी होती. त्याच्यामध्ये पैठणमध्ये एक टोळकं होतं चांगलं. राग आला पाहिजे, विडा उचला. काही जण उगाच शर्यत लावतात, आता आजकाल लावित नाहीत, क्रिकेटच्या शर्यती लागतात आजकाल. 800 कोटी बजेट, बोली लागते, 800 कोटी हरले, भारत हरला की असं. तिथे बोली लागली होती की एकनाथ महाराजांना राग आणून द्यावा, 500 रुपये आपलेच झाले. एकाने विडा उचलला, अतिथी बनून गेले, ड्रेस गीस घालून चांगलं, संतांचा ड्रेस घातला, वारकरी गेले. गिरिजा मातोश्री एकनाथांच्या पत्नी ही फार धर्मपरायण होती, तुकारामांसारखी नव्हती. एकनाथांचा संसार ती करायची आणि नवऱ्याला सांगायची तुम्ही साधना करा. एकच बायको मिळाली एकनाथांना तशी. आता कोण मिळालं, आम्हाला नाही मिळाली, जाऊ द्या. एकनाथांना अरे म्हणले संत आलेत आपल्या घरात, मग आज पुरणपोळीचा स्वयंपाक कर. तिनं पुरण लाटलं, पुरण वाटलं, पुरणपोळ्या केल्या, हे जेवायला बसले, ताट वाढली, सगळं वाढलं आणि एक एक ती वाढायला आली आणि हा तिच्या पाठीवर जाऊन बसला. आता सांगा, स्वतःचा नवरा समोर असताना त्याच्या बायकोच्या पाठीवर जाऊन जर एखादा अतिथी बसला तर काय होईल? आपण किती संत असो, काय करू? आता तसं झाल्यानंतर एकनाथ म्हणतात, अरे गिरजे गिरजे पडेल बरं तो पाठीवरून, त्याला मार लागेल, सांभाळ. पटकन पाया पडला. कशाचे 500? त्याला वाटलं बायकोला पाठीवर बसल्यावर तर राग येईल ना, मारील ना एखादी चापट, बस झालं, 500 रुपये मिळतात, मारीन काय व्हायला. आदर न करील अतिथी. इथे रागाचं उदाहरण नाही, अतिथीचं उदाहरण आहे. अतिथी देवो भव.